तीस हजार मतांनी लंके विजय. राज्यात लक्षवेधी ठरलेल्या चुरशीच्या लढतीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार निलेश लंके एकोणतीस हजार तीनशे सतरा मतांनी विजयी झालेत. तर भाजपचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा धक्कादायक पराभव झालाय.
ए, निवडून येत नस येतच असतो.
अनेक आरोप प्रत्यारोप झाले तुमच्या बद्दल, अनेक गोष्टी बोलल्या गेल्या. आता आज काय वाटतं त्या सगळ्या?
अभी कुछ नहीं बोलने का किसी को, जो होगा वही अच्छा ही होगा.
नाही,
आता जायंट
ज्याने कुणी काय केलं त्यांना लक लाभ लाभू. आता मला जनतेने निवडून दिलं ना, आता कोणाबद्दलच चुकीचं बोलायचं नाही.
निलेश लंके साहेबांचा
कुठेतरी
जायंट किलर ठरले का तुम्ही, असं वाटतंय का? मग
कुठेतरी कुठेतरी अटीतटीची लढत मानली जात होती, बलाढ्य शक्ती समोर होती, गेल्या दोन महिन्यापासून संघर्ष चालू होता. कसं बघता याकडे, काय सांगाल या संदर्भात?
माझ्या ह्या विजयाचं खरं श्रेय जातं ते माझ्या शेतकरी बांधवांना, माझ्या बेरोजगार तरुणांना आणि माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवसापासून माझ्या सहकाऱ्यांनी मला जी साथ दिली आजपर्यंत त्यांना ते श्रेय जाते. माझ्या महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस असू, काँग्रेस असू, शिवसेना असू, आ, ते म- तुमचं कम्युनिस्ट असू, आम आदमी पार्टी असू, आमचे सगळे लोक इतके पळाले बिचारे. आज त्यांच्यामुळं हा विजय झाला. तर निलेश लंके शून्य आहे.
नेते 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 तुमचा काय अजेंडा आहे?
निलेश लंके शून्य आहे, शिल्लक आहे.
अजेंडा
अजेंडा
या सगळ्या लोकांमुळं आज मी निवडून आलेलो आहे.
काय असेल? अजेंडा काय?
आता पुढचा अजेंडा पुढचा अजेंडा.
कुठंतरी आज कुठंतरी तो दादागिरीची भाषा करण्याचा आरोप करण्यात आला आणि आज खासदार की आज खासदार झाले, अजेंडा काय असणार आहे पुढं? लोक म्हणजे घाबरतात, काय सांगाल?
काय नाही, काय नाही, आपल्याला काय नाही करायचे. को दादागिरी करणाऱ्यांना लकलाभ लाभू, कोणाला काय.